नमस्कार सर्वांना. पिलू, वो पडदा लगा दे पीछे दरवाजा. तर अं, आज ना गायराणी बघा काय करते. तर अं, माझी तब्येत खूपच डाऊन आहे.
Professional
दोन दिवस झाले आपल्या राजश्रीच्या चॅनलवर तीन दिवस झाले ना व्हिडिओ नाही. आणि दुसरी गोष्ट, अं, आता म्हणजे लय कमेंट आलेत राजश्रीचा व्हिडिओ ना, म्हणजे चॅनलवर व्हिडिओ तीन दिवसापूर्वी टाकलेल्या व्हिडिओवर का नाही, त्याच्यामध्ये cockroach खूप म्हणजे खूप माझ्या घरात कोकरूच.
anti roach. क्या करूं, लगा तो है.
नाम म- म- पता चल गया, कारण मी अं, ती परत जेल दाखवते. क्या नाम है भाई? देख देख लिया?
ये लॉसॉफी clean anti roach gel, cockroach gel.
अं?
लॉसॉफी लॉसॉफी क्लीन एंटी रोच जेल.
लोसोफी वही ना लो हा लोसोफी क्लीन.
ये लॉसॉफी क्लीन एंटी रोच जेल या फिर लॉसॉफी क्लीन कॉकरोच जेल.
हाँ हा, ऐस- असं मारा, लोसोफी Clean cockroach gel.
लॉसॉफी spelling बता, L O S O F I Y.
अब पीछे करना, वो पास ले जाने से दिखता नहीं है.
हाँ, L O S O F Y.
तर तर का नाही, मी तरी पण बॅक कॅमेरा करून दाखवते.
ऐसा दिखता है ये.
तर असे दोन दोन भेटलेले माझ्या, कितीला भेटलेले तुम्हाला दाखवत सांगते. मला एकशे तेहतीस रुपयाला.
और वन थर्टी थ्री में दो पीसेस.
हाँ, हट जाओ, हट जाओ, मुझे कुछ बताना है, इंपॉर्टेंट बात रहती ना किशा, तब पढ़ाई पे बैठ जाओ अभी.
दो
तर नाही, वो तो हमें नहीं चाहिए.
और एक में तो चार आ रहे थे.
आणि मला का नाही कोकरूच खूप झालेले. मी तुम्हाला कालचा जो व्हिडिओ मी तीन दिवसापूर्वी टाकलेला आहे, त्याच्यात कोकरूच किती मेलेत का नाही, त्याच्यात खूप कमेंट आहेत. तो व्हिडिओ ना सगळ्यांना आवडला, कारण कोकरूच होतंय ना. इधर आ, इधर इधर खडे होके करेगी तभी तो दिखेगी कॅमेरा में, समोर सामने जाके क्या करेगी. तर अं, आता हे जर तुम्हाला सांगते सगळं, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं ना किती कोकरूज मेलेत हे तुम्हाला कळेल. आणि कधी लावायचं, कुठं लावायचं हे आपल्या मनावर राहतं. रात्री लावला ना, ती जर अशी हे करत असतील ना, अं, तडपडत असतील, ती पिंगळून पडत असतील, घाबरू नका ती कुठं पळून जाईल का काय. ती आपोआप तडपून तडपून तिथंच मरतं ती. आणि त्याच्या पास आसपास जी दुसरी येतात ना कोकरूज, तर अं, ते सुद्धा अं, म्हणजे ते कोकरूज मेलंय, त्याच्या आसपास जर दुसरं कोकरूज आलं ना, ते सुद्धा असं बेहोश होऊन ते पण जातं त्याच्यासोबत, असं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला तर त्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. आणि अं, कसं वापर करायचं, कसं काय, तो व्हिडिओ टाकलाय, ह्या लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि दुसरी गोष्ट, अं, खरंच खूप फायदा होतो मेडिकलमध्ये. अं, एका ताईचं माझ्या कमेंट आहे, एक मिनिट, कमेंट त्या मोबाईलवरच जाते. पिलू क्यों करती है? डर जाएंगे, पता है, हर बार ऐसी करती है. हा ना किशा? तर थांबा.
अं, माझे व्हिडिओ एवढं चांगलं आहे म्हणतात. हिंदी में हिंदीमध्ये पण कमेंट येते, दीदी आपका कितने अच्छे व्हिडिओ रहते हैं, हमें बहुत पसंद है. आणि काय करू आता मी, मला थोडंसं वाटलं की बाई सगळीच म्हणते जे तुझं व्हिडिओ खूप वेगळे असते, चांगले असते, शिवीगाळ नाही, एकदम आपलं घरेलू व्हिडिओ असतात, त्यामुळे चांगले व्हिडिओ संस्कारचे सगळे काय पिलू चूप ना असते, तरी पण आपल्या व्हिडिओला का तसलं नको बघू वाटत नाही लोकांना. आपण काय करायचं आता, सगळीच म्हणतात मला. सुचिता, थांबा मराठी ताईचा कॉल आहे. हा ताई बोला ना.
मुझे भी जाना है.
नाही ना, ब- बसले बघा गप्प. बा. हो, ताईंचा फोन आला होता. दे द्या पिलू.
बॉक्स पर है मम्मी, गाय बोल रही बॉक्स पर है.
दे दे का का गया? और पीछे तो नहीं फेंक दी इसने?
बेटा, जल्दी आओ, दिखाओ.
दोन जेल, दोनचे भेटलेत एकशे तेहतीस रुपयाला. आता कुठं गेलं रे देवा?
ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा.
लो सोफी.
हाँ, नहीं खाता तूने. चुप है. और इस गया था.
हा, लोसोफी जेल, कॉक्रोच जेल आहे, कॉक्रोच जेल आहे लोसोफी फी फी शेवटला लोसोफी. म्हणजे ह्या जेलचं नाव बॅक करून दाखवते. तर ऑनलाईन तुम्ही सर्च मारलं ना, मी तरी कुणाला विचारलं सुद्धा नाही. तर ताईचा फोन होता, सॉरी, त्यांच्याबरोबर बोलत होते, आपल्या सातारकरच्या ताई आहेत त्यांच्याबरोबर बोलत होती मी. डोकं भयानक दुखायला लागलंय माझा, आराम करते. तुमच्याबद्दल खास व्हिडिओ टाकलेला आहे मी, कारण कोकरूच घरात झालं का नाही लय घाण वाटते, लय म्हणजे अत्ती घाण वाटते. आणि ती पण निघतं कुठं, किचनमध्येच निघतात. किचन जेवण आपण बनवतो ना त्याच वेळी निघतं, त्यामुळं ना ते की मला कोकरूजला बघितलं की लय हे होतं. आणि मग गायूबद्दलच हे सर्व करावं लागतं. गायू कुठं पडलं की उचलून खाती ना लवकर, म्हणजे जे चिप्स पडलं खाली उचलून खाती, मग ते कोकरूज कधी फिरलेलं काय केलं, त्यासाठी लहान मुलाबद्दल आपण म्हणजे केअरिंग करणं खूप गरजेचं आहे. तर मग मी कुणालाच विचारलं नव्हतं, कारण लाल हिट काळा हिट, लाल हिट काला हिट हे ना कॅन्टीनमध्ये भेटून जातं. तर काय आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये काही नाही होत. तर कमेंट एक पण अशी कमेंट नाही, कमेंट वाचून मी सांगते सगळ्यांची. बघा आता किती औषधाचं नाव काय आहे ते सांगा, नाव दिसत नाही नीट. ठीक आहे जयश्री ताई, हे औषध कुठे मिळतं आणि त्यांचं नाव काय आहे व कुठून मागवले ते सांगा, लिंक असेल तर पाठवा, तर द्या. तर सॉरी ताई, मी हे ऑनलाईन मिशोवरनं घेतलेलं आहे, असंच गेली मिशोवर. तर हे मी म्हटले ना कॅन्टीनमध्ये वस्तू भेटून जाते, तर मी म्हटलं तिथं तिथं असतंच की टायपिंग करा, नाही तर बोलून टाका तिथं स्पीकरवर की कोकरूचा कोकरूज कोकरूज मारण्याचं औषध, हिंदीत बोला, मराठीत बोला, इंग्लिशमध्ये बोला, नाही तर टायपिंग करा कोकरून कोकरूजला मारण्याचं औषध, ते आपोआप हे येईल वर. आणि तुम्ही त्यात का नाही रिव्ह्यू बघायचा आहे आपल्याला, रिव्ह्यू रिव्ह्यू म्हणजे आता आपण जे सिलेक्ट केलंय आपलं हे औषधाचं तिथं येतील, दोनचं येईल, एकचं येईल, दुसरं क्वालिटी येईल, त्याच्यावर टिक करायचं आणि खाली वर सारायचं आणि त्यात कमेंट बघायचे, कुणी कोकरूजला मारलेला असं फोटो वगैरे टाकलेत का हे बघायचं, त्याला म्हणते रिव्ह्यू. आणि ती आपल्याला भेटल्यानंतरच घ्यायचं. मी असं सर्च करून मी डायरेक्ट मिशोवर गेली, म्हटलं बाबा माझ्या घरात कोकरूज लय झालंय. <laughs> त्या मोबाईलला सांगितलं कोकरूज मारण्याचं औषध म्हणून सांगितलं. ते आपोआप बघा मग हे मला औषध दाखवलं त्यानं, कुणी मिशू बाबानं. मिशू बाबानं दिल्यावर मी ते औषध घेतलं आणि घेतलं आणि मी म्हटलं चला रिव्ह्यू बघितलं पहिलं. रिव्ह्यू बघितल्यानंतरच आपल्याला कळतं. मग घेतलं आणि जिथं कोकरूचे आपल्याला वाटतं ह्या कोपऱ्यात असे असते, बेडच्या किनाऱ्यात असते, जर बेड नाही माझा हा मी म्हणते आपल्याकडं, मी ते बघितलेलं रिव्ह्यूमध्ये बेड तिथं व्हिडिओ टाकलेले, ते छोटे छोटे टाकते, फोटो टाकतेत, जिथं आपण हे वस्तू क्लिक करतो ना मिशोवर तिथं, तर त्यांनी बेडच्या कोपऱ्यातनी बॉक्समध्ये इथं, तर माझ्या इथंच होतं. ठीक आहे, कोण आहे? अच्छा, कोणाचा पण कॉल येतच राहतो, त्यामुळे त्याच्यात मग बघूनच घेतलं आणि इतकं फायदेमंद झालं ना. ह्याला नुसतं मी अशी करत होती, नुसती असं बघितलं, भिंती पण होतं ना तिथं मी दरवाजात असं केलं. मग त्यासाठी ना तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. मग ह्याच्यामध्ये का नाही पूर्ण व्हिडिओमध्ये तसेच आहे, सगळ्यांची कमेंट तेच आहे की ताई नाव सांग. आणि एका ताईने सांगितलं आहे, मेघा मेघा ताईने सांगितलं आहे म्हणजे कुठेही हे मेडिकल शॉपमध्ये भेटून जातं. ताई मेडिकल शॉपमध्ये इथं भेटलं नाही मला, तुम्हाला भेटलं तर चांगलं आहे. आणि एकतर ऑनलाईन घेते तर घरात येते, कुठं हुडकायची गरजच नाही, म्हणून मी ऑनलाईन मागवते. इथं आमच्यापासून मार्केट लय लांब आहे, मेडिकल लांब आहे, इथनं मी जिथं राहत होती ना महिपालपूर तिथं जावं लागतं, म्हणून आत बसायचं निवांत, दरवाज्यात बेल वाजवून देऊन जाते. आणि त्यामुळं तर अजून पण आहे बघा, सगळ्यांचं तेच कमेंट आहे, जयश्री ताई हे औषध कुठून मिळतं आणि औषधाचं नाव काय आहे, लिंक असेल तर पाठवा. ताई मी लिंक शेअर करू शकत नाही, कारण का काय मी प्रमोशन करते का काय, तुम्ही पण हे नुसतं दाखवते तुम्हाला कळून जाईल कोणतं औषध आहे. मेडि मेडिशनचं नाव दे प्लीज. हे बघा असं सगळ्यांचं हे. जयड्या कशी आहेस, माझी तिन्ही नातवंड कशी आहेत, तर मनापासून धन्यवाद सुजाता मावशी माझ्या, खूप छान आहे मावशी मी. बघा तुमची लेक अशी तडपडायला लागलेली आहे. हा, ह्या कुठल्या मेडिकलमध्ये भेटलं ताई? मला मेडिकलमध्ये भेटलेलं नाही. निलिमा मावशीने माझ्या केलंय. जेलचं नाव काय आहे तुम्ही सांगा ताई. मेडिकलमध्ये विचारा की देतात, विचारलं की देतात, म्हणजे त्यांना रिप्लाय दिलेला आहे. तर मेडिकलमध्ये भेटलं तर चांगले आहे, तुमच्यापाशी मेडिकल असेल तर तुम्ही प्लीज जाऊन बघा. पण घरच्या घरी ऑनलाईन मी मागवलेलं आहे. तर चला एक बार तुम्हाला बॅक करून दाखवते अजून. चला हे बघू शकता तुम्ही लोसोपी, म्हणजे लो एल, मी स्पेलिंग पण सांगते तुम्हाला, L O S O एफ वाय लोसोफी और कोकरूज जेल. हे का कोकरूजचं जेल, ठीक आहे, लोसोपी कोकरूज जेल. तर नाव क्लिअर दिसना म्हणतायसा, तर मी हळूहळू आ तर हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, मेडिकलमध्ये अं, भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर तुम्ही नुसतं ह्याच्यावर जाऊन कुठल्या पण ऑनलाईन ह्याच्यावर कुठल्या पण ऑनलाईन ह्याच्यावर जावा, मीशो, ॲमेझॉन, जिथं तुम्ही फ्लिपकार्ट वगैरे ह्याच्यावर करता ना, त्याच्यावर जाऊन म्हणायचं कोकरूज, म्हणायचं कोकरूज मरण्याचं औषध, मी हेल्प मागायची, त्या टायपिंग करा, आपोआप ती दाखवते आपल्याला क्वालिटी आणि त्याच्यावर रिव्ह्यू बघून घ्यायचा ऑर्डर करून. ठीक आहे, लिंकची त्या काय जरूरत नाही. आणि हे बघा दिलं दाखवलं तर अं, ठीक आहे, काळजी घ्या. आणि कोकरूज आता गरमीत खूप निघते, अजून आमच्याकडे गरमी नाही दिल्लीला. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.